हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ना मी डिलेवरीसाठी ना गाऊन वगैरे मागवले होते आणि टोपी वगैरे, तर ते आलंय आता ओपन करून बघणार आहे मी.
कोणचं ओपन करू?
अरे हे शिवसाठी आणलं होतं आणि हे वीराचे
ही माझं सामान आलंय. तिथं कपडे आले.
हे फोड तुझं.
हे मी गाऊन मागवले.
हा,
कसे आलं?
मी जसे ऑर्डर केले ते मला, म्हणजे मी जसे वापरते तसेच तुम्ही ऑर्डर केले, कारण खूप छान स्ट्रेचेबल कापड आहे ना.
हां, अजून संपला का? एकच होता का? मी दोन मागवला, हा कॉम्बो पॅक एकत्रित आहे.
हा, कॉम्बो. हा तर सेम आहे ना ग, असं कशाला मागवला होता?
हां, सेमच कलर मागवले.
सेमच वाटेल तो तर. मग तो सेमच वाटेल.
काय ग,
जाऊ दे, घालायशी मतलब कम्फर्टेबल वाटणं आता.
सामान घेतली.
हा
मग त्याच्यात लय कलर होते ना, सगळे कलर मी तर अख्खे घेऊन ठेवले.
नव्हते एवढे
हाच कलर घेतला होता त्या गाऊन मध्ये.
ते. प्रत्येक कलर मध्ये हा ब्लू कलर होता आणि जे कलर आवडले नाही त्याच्यात वेगळे कलर होते, मग म्हणलं घेऊन टाका.
कॉम्बो. हे आपण खोलू तुझे सॉक्स. हा,
टोपी मागवली आहे
इथं टोपी आली.
दाखव विराचे सॉक्स बघा.
कारण थंडीत डिलिव्हरी येणार आहे, त्याच्यामुळे टोपी आहे, स्वेटर त्याची तयारी. टोपी अशी मागवली. तुझी अशीच होती ना कालची, तू घातलेली?
चला विराचे सॉक्स. हा हा, आणि मी पण ब्लॅक कलर आधी ऑर्डर केला, तो रिटर्न देऊन दुसरा केला.
तू घातलेली का बरं ग?
मग माझ्या सासूबाई म्हणे ब्लॅक नाही छान वाटत तुला <laughs> कलर टोपीचा.
मी ब्लॅकच घातला. <laughs>
मग मी तो राखाडी ऑर्डर केला.
मी ब्लॅक मागवला, म्हणलं ब्लॅक जरा केसांना मॅच.
सेम माझी ब्लॅकच होती मग.
कशी पावडर आहे दाखव.
सॉक्स कसे
जर कोणाला डिलिव्हरीसाठी मागवायचे असेल, म्हणजे कोणाला मागवायचे असेल थंडीसाठी तर मागवू शकते, चांगली क्वालिटी.
तर शूजला नाही
डिलिव्हरीची थोडी थोडी तयारी करून ठेवते. इकडे ना मी गाऊन वगैरे मागवले आणि काही गाऊन ना घरीच होते, ते पण मी ना वॉश करून ठेवणार आहे.
दे माझं सामान. माझं सामान आहे.
आणि टोपी वगैरे मागवली, सॉक्स वगैरे, कारण की ना थंडीत डिलिव्हरी येणार आहे.
हे माझं सामान.
आणि बाळासाठी ना बाळाते वगैरे काढून ठेवले आणि बाळासाठी पण स्वेटर वगैरे धुवून ठेवले. तर आता डिलिव्हरीची हळूहळू तयारी करायला सुरुवात केली, कारण की 15-20 दिवस राहिले. आणि डिलिव्हरीची तारीख तशी ना सोनोग्राफीनुसार 1 डिसेंबर येते आणि तशी तारखेनुसार ना 5 डिसेंबर येते.
मोठ्याला पॅन्टी
त्याच्यामुळं म्हणलं आपली तयारी करायला सुरुवात करावा. ते त्याच्यामुळं मी ना एक एक वस्तू मागून ठेवते. आता काही पार्सल येण्याचे बाकी आहे, काही आले आहेत, ते व्यवस्थित मी धुवून वगैरे बॅगमध्ये भरून ठेवणार आहे. कलर मागवायचे का? तू कलर करतो का पण? इथं आल्यापासून एकदा तरी कलर केले का तू? लेकरांचं काय चालू आहे, एकाचं लिपस्टिक लावायचं चालू आहे, एकाचं गाडीसाठी रस्ता बनवायचं चालू आहे.
भाई तिला लिपस्टिक भेटले म्हणून जरा शांत वाटतं.
तर म्हणलं हे उद्योग करताना कसे हे दोघं शांत बसलेले, यांचा उद्योग चालू आहे प्रसमध्ये आणि एवढा पसारा घालून दिला इथं.
अगे
<laughs>
चलो चलो, आपण ते बनवायचे.
ते होय ना, ठेवून दे.
आपल्याला वडे बनवायचे.
इथं मी ना वडे बनवणार आहे आता. मी म्हणजे मम्मी हेल्प करते मला.
घे, मी टाकते, दे. हा, तर आमची प्रियंकाला आहे ना साबुदाणा वडा खायचा आहे.
धर.
आज एकादशी पण आहे. मग सकाळी फराळाचं बनवलं होतं ना, मग ही साबुदाणा चांगला भिजून घेतला आणि आता प्रियंकासाठी स्पेशल वडे करायचे. साबुदाणा वडा मावशीसाठी बनवायचा आहे ना, तू खा ना.
वीरा बनवणार.
तर इथे ना आता तेल तापायला ठेवलंय आणि इथे ना प्रियंका मला आहे ना असे वडे बनवून देणार आहे आणि मी तळणार आहे. तर प्रियंकाला आहे ना आज वडे खावं वाटते. एक दिवशी पण खावं वाटले, तेव्हा पण बनवले होते आणि आज पण खावं वाटते.
हा, आज एकादशी पण आहे.
आणि आज एकादशी पण आहे.
म्हणजे घातलेलंच होते भिजत साबुदाणा, पण मागच्या वेळेस मी स्वतःहून सांगितलं होते.
हा, सकाळी. हा,
आपलं असेल का?
नाही आज तुला अजून काय खावं वाटतं
अजून काहीच नाही.
सांग ना, अजून काय खावं वाटतं मग बनवू आपण.
खाऊ काहीच वाटत नाही, फक्त असं क्रेविंग्स होती, पण काही खाऊ वाटत नाही असं.
तर इथे आहे ना प्रियंकासाठी असे छान असे वडे तळले.
इथं माई मम्मी ना हसू राहिली आमच्या. इथं आम्ही व्हिडिओ बनवला आज आणि ना रडका व्हिडिओ आहे, पण आमची मम्मी हसू राहिली, आमचे पप्पा पण. तुला कसं वाटतंय? ती मम्मी बी हसू राहिली माझ्या ऍक्टिंगला. इथं आमची मम्मी ना व्हिडिओ पाहून हसून हसून जाम झाले.
सुनबाई लगेच म्हणते उद्या पाववडे बनवा सुनबाईच्या.
त्या लोक काय रडणार का आमचा व्हिडिओ पाहून हसत असतील.
सुनबाईला सगळे हसू राहिले पाववडेला.
सुनबाई म्हणते उद्या पाववडे बनवा लगेच. भारी ऍक्टिंग केली पण नाही, खरंच भारी.
तुला आमचे ऍक्टिंग कॉमेडी वाट राहिली ना. खरंच
अजून बनवा ना व्हिडिओ, लय भारी व्हिडिओ बनवले.
खरंच वीराने ना इतकी छान स्वेटर घातलंय ना, इतकी छान दिसतीये. हा,
ए बाई, मी रडू राहिले. मी आई आहे वीरू आणि शिव.
आणि शिवदादा आणि वीरा खूप छान दिसते बाबा.
अरे बापरे, किती चिंदम दिसते ग पिल्लू.
लय छान स्वेटर घातले, किती छान स्वेटर घातले.
अगं बाई, सॉक्स घातले. हा, शिवदादाने पण घातले सॉक्स. चिटू ठेव, चल तुला आरशात दाखवते, चल चल तू थांबा, कशी दिसते का?
ऐक मनी माऊ दिसते. कसं माकडं ते.
सुंदर
इकडे ना लय डेंजर थंडी चालू आहे.
लय भारी दिसते दोघं पण छान दिसत्या.
सगळे स्वेटर घालून बसले इथं, पण मला आणि मम्मीलाच काही थंडी वाजाना.
चला चला चला. नाही, पप्पाला तिला पहिले थंडी वाजते बाई.
सगळ्यांनी पॅक झाले. पप्पांनी पण टोपी वगैरे घालून बसले.
मला पण खूप, मी तर मगाशी विराला फॅन
मलाच एवढी जास्त थंडी वाजाना.
मला थंडी वाजते.
तर आता आम्ही ना चाललोय हॉस्पिटलला. सकाळची अपॉइंटमेंट घेतली होती, पण आता संध्याकाळ झाली आहे. आणि आता ना हा, आणि आता जवळपास ना 15 दिवस राहिले असं डिलेवरीसाठी.
तसं आपण आधीपासूनच संध्याकाळी ठरवलं होतं ना फक्त.
तर चेकअप करून येतोय.
हिला विचार कुठं जायचंय,
15 दिवसात आमच्या घरात एक नवीन बाळ येईल.
कुठं जायचं? कुठं जायचं?
कुठं जायचं बाप्पा?
बाप्पा करायला जायचंय आम्हाला. आम्ही चाललोय फिरायला, हॉस्पिटलमध्ये फिरायला चाललोय.
माणसाला सोडून येईन तो, मग जाईन गाडी लावून.
कुठं जायचं? जायचंय ना बाई,
मला म्हणते बस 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 पटकन बस.
जायचंय ना पिल्लू. टुचूक मारायला जायचंय, मारायचं
हा, येत आहे म्हणून.
ए वीरा, मी थांबलो का इथं?
टुचूक.
वीरा
बाप्पाला जायचं, टुचूक मारायला नको.
ते घाबरले ना त्या दिवशी.
यायला पैसे म्हणावं घ्यावं लागत संग.
घ्या ना आणा मग.
टुचूक मारायची ना शिव दादाला न तुला.
हा, चालेल.
ते मस्त आणि शिवांश आणि विरांना लय भारी राहत्या सख्या भाऊ बहिणीसारखे.
वाईट वाईट वाईट.
करून आले आता आम्ही, आणि आता आम्हाला सोनोग्राफी करायला लावली आहे. तर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जायचंय सोनोग्राफीला. तर आता चाललंय दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये.
सोनोग्राफी करायला जायचंय.
तर ना आम्ही ना सोनोग्राफी करून आलो होतो आणि ब्लड आणि युरिन टेस्ट पण झाल्या होत्या. तर ते परत आम्हाला पुन्हा डॉक्टरला आहे ना दाखवायचे होते रिपोर्ट्स वगैरे. आणि मग रिपोर्ट्स सगळे आम्ही कलेक्ट केले आणि पुन्हा एकदा आलो हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट चेक करण्यासाठी. आम्ही चाललोय आता घरी आणि जाता जाता हॉटेलला थांबणार आहे.
उभं राह.
आणि वीरा आहे ना लय त्रास देते, तिला भूक लागली खरं म्हणजे. मग त्याच्यामुळे आम्ही थांबलो इथं पेरू घ्यायला.
आणि थंडी बी आहे, तिकडे थंडी आहे.
इकडं आलोय आम्ही हॉटेलला. हे काय, हे काय असं?
काहीतरी खाईल.
हा ना, वीराला एक तर लागली भूक, चिडचिड करत होती.
मोबाईल घे, मोबाईल डायरेक्ट फेकी नाही तर लावून दे.
आता मुद्दाम तिच्या मम्मीला
हा, म्याव लावून दे, म्याव म्याव. तोंड पाय, तोंड पाय.
लय आगाऊ झाली बाई.
दुसरा देवांशी काहीच बोलत.
लय डेंजर झाले आवाज. इकडे बसले आता आम्ही, ऑर्डर दिली आहे.
धर माव.
शिवने डायरेक्ट असं डोकं बांधून घेतलंय, थंडी वाजते.
ऑर्डर द्यायची आहे, ऑर्डर द्यायची. तुम्ही तिकडे जाऊन बसले ना ऑर्डर.
शिव, ए शिव, शिव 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 शिव, अगे कसे दिसते.
मागे सरक बाबू.
गरम आहे बाबा. तिला बघ हे असं लागतं पीस पीस. शिवडे इकडे तिकडे कुठं नको जाऊ, इकडे. तर ना डॉक्टरने मला ही बॉटल दिली आहे औषधाची, जळकीचा त्रास होतो म्हणून. आणि हे औषध पेलं ना तर अर्धा तास तरी झोपायचं नाही, खाली पडायचं नाही, म्हणजे मग त्याचा असर होईल.
तर
आता आहे ना म्हणजे आज आम्ही सोनोग्राफी वगैरे करून आलो, डॉक्टरकडे व्हिजिट करून आलो. तर सगळ्या गोष्टी नॉर्मल आहे. सोनोग्राफीत पण बाळाचं वजन आणि सगळं नॉर्मल आहे. तर सोनोग्राफीवाले डॉक्टर म्हणले नॉर्मल डिलेवरी होऊ शकते, म्हणजे होईलच असं. आणि डिलेवरीची तारीख ना 5 डिसेंबर तर डिलेवरीची तारीख ना 5 डिसेंबर दिलेली आहे. तसं डॉक्टर आम्हाला म्हणे 1 तारखेला परत व्हिजिटला या तुम्ही, जर काही त्रास वाटलाच नाही तर तरी पण या, म्हणजे असं लेबर पेनसारखं, तर मग व्हिजिट करून जा. तर 1 तारखेला बघू मग. <laughs> आणि ना
जाऊ ना.
इकडं मम्मी करते शिवांसाठी दूध थंड.
शिवला दूध प्यायचंय. आम्हाला पण लय थकल्यासारखं झालं.
आणि आम्ही ना येतानाच हॉटेलला जेवण करून आलो. घरी येऊन स्वयंपाकाचं टेन्शनच नको. आणि आम्ही जाम थकलो आता,
आता शिवला दूध पाजायचं आणि झोपून घ्यायचं. लय थकल्यासारखं झालं.
कारण ट्रीटमेंट शिर्डीला घेतोय. मागचे पण शिवांश देवांच्या टायमाला पण आम्ही सपनाने मी तिकडंच गेलतो, म्हणजे सगळ्यांची तिथं झाली, फक्त अश्विन दिदीची संगमनेरला झाली.
हा, लॉकडाऊन मध्ये दोघींची सोबत. नाही तर सगळ्यांची तिथंच झाली. तुमचं भाऊ तिथंच असेल.
आणि कधी कधी मला ना रात्रीचं उठून पण ना खूप जास्त भूक लागते, पण मला मम्मीला उठूच वाटत नाही, मग मीच उठते, मीच एकटी उठते आणि <laughs> जाते किचनमध्ये.
शिवदा उठा, मला उठा, मी देईन तुला काहीतरी करून.
मला डेलीचाच होतो असं, एक दिवस नाही का त्याचा त्रास होत नाही जळकीचा.
आज बघू ना ते औषध नाही का.
हां, त्याच्यामुळं मग ना मला पूर्ण रात्रभर झोप पण नसते. आणि रात्री झोपलं का म्हणजे हातपाय वगैरे पण खूप दुखतं झोपात. आणि खरं सांगायला गेलं ना, मी पूर्ण प्रेग्नन्सी जास्त टॅबलेट वगैरे खाल्ल्याच नाही, तरी पण देवाच्या कृपेने हिमोग्लोबिन सगळं चांगलं आहे, जास्त कमी झालेलं नाही, त्याच्यामुळे टेन्शन नाही. इकडं चालू आहे मम्मीला सपनाचा आणि सुरेखाताईचा फोन. आणि इथं आम्ही बसलो आहे जेवायला, शिव, मी, पप्पा. आणि आज मस्त मेनू आहे, डाळ भात, बटाटे चटणी, पनीर, चपाती. माझा फेवरेट मेनू आजचा.